आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
13 वर्षीय बालिकेवर अत्याचार करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. संग्रामपूर बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेचे मुख्यमंत्र्यांना निवेदन. अकोला शहरातील गुलजारपुरा भागात हिंदू धर्मातील गरीब कुटुंबातील 13 वर्षीय बालिकेवर तौहिद समीर नामक व्यक्तीने बलात्कार केल्याने त्यावर योग्य ती कठोर कारवाई करावी, अशा प्रकारच्या मागण्याचे निवेदन संग्रामपूर बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने संग्रामपूर तहसीलदार आणि तामगाव पोलीस स्टेशनमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आज 10 सप्टेंबर रोजी देण्यात आले. दिलेल्या निवेदनात नमूद केले की संग्रामपूर तालुक्यातील सकल हिंदू समाज बांधवाच्या वतीने नम्र निवेदन देण्यात आले. 7 सप्टेंबर रोजी वार रविवारला सायंकाळी 5 वाजताच्या दरम्यान अकोला शहरातील गुलजारपुरा भागात हिंदू समाजाच्या गरीब कुटुंबातील 13 वर्षाच्या बालिकेवर तोहिद समीर नामक गुन्हेगारी असलेल्या व्यक्तीने तिचे घरचे लोक गणेश विसर्जन करण्यासाठी गेलेचे पाहून तिच्यावर पाशवी अत्याचार केल्याचे घटना घडली असून सदर आरोपी हा फरार आहे. तसेच सदर आरोपी हा गुलजारपुरा भागातीलच रहिवासी असून त्याला लवकरात लवकर अटक करून जलद गतीने त्यावर योग्य ती न्यायालयीन कार्यवाही करण्यात यावी, जेणेकरून पीडित मुलीला व तिच्या परिवाराला योग्य तो न्याय मिळेल. तसेच सदर आरोपीला योग्य ती शिक्षा न झाल्यास सकल हिंदू समाज संग्रामपूर तालुकाच्या वतीने म्हणजेच विश्व हिंदू परिषद बजरंग दल संग्रामपूर प्रखंडच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, अशा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनावर जिल्हा सहसंयोजक भारत बावस्कार, प्रखंड संयोजक अविनाश बोपले यांच्यासह अनेकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
राम. आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल संग्रामपूर प्रखंडाच्या वतीने जे अकोला येथे गुलजारपुरा येथे एका 13 वर्षीय हिंदू बालिकेवर 7 तारखेला गणपती विसर्जनाच्या दिवशी घरी कोणी नसताना एक तोहीन समीर नावाच्या व्यक्तीने त्या मुलीवर अमानुषपणे अन्याय अत्याचार केले. या निषेधार्थ आम्ही आज विश्व हिंदू परिषद बजरंग दल संग्रामपूर प्रखंड व खामगाव जिल्ह्याच्या वतीनं आज माननीय तहसीलदार साहेब, पोलीस स्टेशन तामगाव ठाणेदार साहेब यांच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय यांना निवेदन देत आहोत की या नराधमावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे व अशा जिहादी मानसिकतेच्या लोकांना शिक्षाच नाही तर भर चौकात आणून गोळीने उडून दिलं पाहिजे. आम्ही अशा प्रकारची मागणी करतो. थांबतो. जय श्रीराम.